ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाडमधला सिद्धगड ट्रेकर्ससाठी आकर्षणाचं ठिकाण. पण ट्रेकिंगसाठी हा गड सोपा नाही. आधी जंगलातून जाणाऱ्या वाटा, तिथून किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी कातळात कोरलेल्या छोट्या छोट्या पायऱ्या यामुळं हा गड दमछाक करणारा तर आहेच, पण तितकाच धोकादायक सुद्धा. इथं गडापर्यंत जाणाऱ्या अनेक वाटा असल्यामुळं वाट भरकटण्याची शक्यता जास्त. गड चढताना खाली बघितलं तर 1600 फूट खोल दरी. पावसाळ्यात तर गवत आणि निसरड्या वाटांमुळं हा गड चढणं आणखीनच बिकट होतं. त्यामुळं पावसाळ्यात सिद्धगडावर ट्रेकिंग करणं धोक्याचं मानलं जातं. हाच धोका नवी मुंबईतल्या तरुणांनी पत्करला आणि त्यात एकाला आपले प्राण गमवावे लागले. रविवारी नवी मुंबईतल्या 14 जणांचा ग्रुप सिद्धगडावर ट्रेक करत होता. पाऊस, धुकं यामुळं हा ट्रेक करणं त्यांना अवघड जात होतं. त्यातच 22 वर्षांच्या साईराज चव्हाणचा गड चढताना तोल गेला आणि तो गडावरून तब्बल 1100 फूट खोल दरीत कोसळला. त्याचा शोध घेण्यासाठी रेस्क्यू टीम्स घटनास्थळी दाखल झाल्या. त्याला लवकरात लवकर शोधण्यासाठी या टीम्सनी तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. कठीण परिस्थितींचा सामना करत रेस्क्युअर्सनी साईराजला शोधण्याचे सगळे प्रयत्न केले, पण अखेर या प्रयत्नांना यश आलं नाही. साईराजचा मृत्यू झाला. तब्बल 48 तासांनी त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात रेस्क्यू टीम्सना यश आलं. पण साईराजचा मृतदेह शोधण्यासाठी रेस्क्यू टीम्सनाही अनेक अडचणींचा सामना करावा लागला. स्वतःचा जीव धोक्यात घालून या रेस्क्युअर्सनी साईराजचा मृतदेह शोधून काढला. सिद्धगडावर नक्की काय घडलं, तब्बल 48 तास चाललेलं रेस्क्यू ऑपरेशन कसं होतं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. नवी मुंबईतल्या साईराज चव्हाण आणि त्याच्या 13 मित्रांच्या ग्रुपनं रविवार 15 जूनच्या सकाळी सिद्धगडाचा ट्रेक सुरू केला. या सगळ्यांचा हा पहिलाच ट्रेक होता, त्यामुळे त्यांना ट्रेकिंगचा विशेष असा अनुभव नव्हता. तसंच कुठल्या वाटेनं गड चढणं सोपं आहे याचीही माहिती त्यांनी घेतली नव्हती. गड चढण्यासाठी त्यांनी स्थानिक गावकरी किंवा लोकल गाईडचीही मदत घेतली नाही. गड चढत असताना जोराचा पाऊस सुरू होता, त्यामुळं त्यांना चढणं अवघड होत होतं. त्यातच त्यांनी नेहमीच्या वाटेनं न जाता अवघड वाटेनं गड चढायला सुरुवात केली होती. सतत कोसळणारा पाऊस, त्यामुळे निसरडी झालेली अरुंद वाट यामुळं हा ट्रेक त्यांना अवघड जात होता. किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी कातळात कोरलेल्या पायऱ्या पावसामुळं गुळगुळीत झाल्या होत्या. तरीही सगळेजण वाट काढत दुपारपर्यंत बालेकिल्ल्याजवळ पोहोचले. तिथून पुढं गडाचा माथा फक्त 10 ते 20 फूट अंतरावर होता. पण त्याचवेळी अचानक साईराजचा पाय घसरला आणि तोल जाऊन तो दरीत कोसळला. हे बघून त्याचे मित्र घाबरले. त्यांनी साईराजला हाका मारायला सुरुवात केली, पण साईराजकडून कोणताही प्रतिसाद येत नव्हता.
घाबरलेल्या मित्रांनी साईराजला शोधण्यासाठी गावातल्या लोकांची मदत घ्यायचं ठरवलं. त्यांनी पटापट खाली उतरायला सुरुवात केली, पण पाऊस आणि धुक्यामुळं त्यांना खाली उतरण्याची वाट शोधणंही कठीण जात होतं. घाबरलेले साईराजचे सगळे मित्र खाली उतरत असताना रस्ता भरकटले. तेव्हा त्यांनी पोलिसांना फोन करून याबद्दलची माहिती दिली. पोलीस आणि गावकरी त्यांच्या मदतीला धावून आले. त्यांनी या 13 जणांना गडावरून सुखरूप खाली उतरवलं. या सगळ्यांनी पोलिसांना आपला मित्र साईराजसोबत काय घडलं त्याची माहिती दिली. पोलिसांनी तातडीनं त्याचा शोध घेण्यासाठी रेस्क्यू टीम्सना बोलवायचं ठरवलं. मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांनी महाराष्ट्र माउंटेनिअरिंग रेस्क्यू टीमचे समन्वयक राहुल मेश्राम यांच्याशी संपर्क साधला. मेश्राम यांनी तातडीनं मुरबाडपासून जवळ असलेल्या सह्यगिरी ट्रेकर्सच्या दीपक विशे आणि डेला ॲडव्हेंचर्सचे Ganesh Geedh यांना संपर्क करून रेस्क्यूसाठी मदत मागितली. या दोन्ही टीम्स लगेचच घटनास्थळी पोहोचल्या आणि त्यांनी साईराजचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. दाट धुकं आणि घनदाट जंगल, कोसळणारा मुसळधार पाऊस अशा अवघड परिस्थितीत साईराजचा शोध घ्यायला सुरुवात झाली. एकूण 20 जणांच्या रेस्क्यू टीमनं हे ऑपरेशन सुरू केलं. सुरुवातीला साईराज जिवंत असेल त्यामुळं त्याला लवकरात लवकर शोधून त्याच्यावर उपचार करण्यासाठी रेस्क्यू टीम्सनी वेगानं हालचाली सुरू केल्या. पण तो नक्की कुठं पडला, त्याचं शेवटचं लोकेशन काय याची कोणतीही माहिती Ganesh Geedh आणि दीपक विशे यांच्या टीम्सना मिळत नव्हती. त्यामुळं सुरुवातीला तो नक्की कुठं पडला याचा अंदाज घ्यायला त्यांनी सुरुवात केली. रात्री 2-2:30च्या सुमारास रेस्क्युअर्स गड चढायला लागले. सततच्या पडणाऱ्या पावसामुळं सगळे रेस्क्युअर्स खूप भिजले होते. चिखलातून वाट काढत रेस्क्यूसाठी लागणारे रोप्स आणि इतर सामान घेऊन 1.5 ते 2 तासात हे सगळेजण माचीपर्यंत पोहोचले. माची हा सिद्धगडाचा पहिला टप्पा. तिथून पुढं गडावर जाण्यासाठी उभा कडा चढून जावं लागतं. आता साईराज नक्की कुठं पडलाय याचं लोकेशन शोधण्यासाठी त्यांना कड्यावरून चढून जाणं गरजेचं होतं. पण घनदाट जंगल, अंधार यामुळं रात्री वर जाणं रेस्क्युअर्ससाठीही धोक्याचं होतं. त्यामुळं त्यांनी रविवारी रात्री माचीवरच्या देवळातच थांबून दुसऱ्या दिवशी सकाळी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात करायचं ठरवलं. पाऊस आणि झोंबणाऱ्या वाऱ्यात देवळातच भिजलेल्या रेस्क्युअर्सनी रविवारची रात्र काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करायचं टीम्सनी ठरवलं. पण त्यावेळी सुद्धा पावसाचा जोर चांगलाच होता. त्यातच सोसाट्याचा वारा आणि दाट धुक्याचा सामनाही टीम्सना करावा लागत होता. धुक्यामुळं संपूर्णपणे झिरो व्हिजिबिलिटी होती. त्यांना पुढची वाट दिसणंही अवघड झालं होतं. त्यामुळंच ड्रोनच्या मदतीनंही साईराजचा शोध घेणं शक्य नव्हतं. तेव्हा परिस्थिती सामान्य होण्यासाठी रेस्क्युअर्सनी सकाळी 9 पर्यंत वाट बघितली. साईराज नक्की कुठून पडलाय हे शोधणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं.
त्यामुळे त्याच्यासोबतच्या एका मित्राला घेऊन Ganesh Geedh यांनी टेक्निकल टीमला गडाच्या दिशेनं पाठवायचं ठरवलं. पुढच्या 1.5 ते 2 तासात हे गड माथ्यावर पोहोचले. साईराजच्या मित्रानं तो नक्की कुठून पडला याची जागा रेस्क्यू टीमला दाखवली. इथून साईराजला शोधण्यासाठी खऱ्या अर्थानं रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं. रेस्क्यू टीम्सनी आपल्यासोबत आणलेला 1000 फुटांचा रोप गडावरून खाली सोडला आणि तिथून रॅपलिंग करायला सुरुवात केली. खाली उतरत असताना धुक्यामुळं 30 ते 40 फुटांच्या अंतरापर्यंत रेस्क्युअर्सना समोरचं काहीही दिसत नव्हतं. साधारण 150 ते 200 फुटांवर साईराजचा बूट त्यांना सापडला. त्यामुळं आपण योग्य रस्त्यानं शोध घेतोय याची त्यांना खात्री पटली. आणखी खाली उतरल्यावर साधारणपणे 1100 फुटांवर झाडीत साईराजचा मृतदेह पडल्याचं त्यांना आढळलं. त्याचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडला होता. साईराजचा मृतदेह जिथं सापडला तिथून तो गावात घेऊन जाणं अवघड होतं. तसंच रेस्क्युअर्सनी आणलेला रोपही अपुरा होता. त्याचा मृतदेह घेऊन जाण्यासाठी स्ट्रेचरचीही गरज होती. त्यात संध्याकाळी अंधार पडल्यामुळं सोमवारीही रेस्क्यू ऑपरेशन थांबवावं लागलं. स्थानिक गावकऱ्यांनीही रेस्क्यू टीम्सना मदत केली. मृतदेह नेण्यासाठी लागणारं सगळं सामान गावकऱ्यांनी रेस्क्युअर्सना माचीपर्यंत आणून दिलं. माचीवर राहणाऱ्या लोकांनी त्यांची जेवणाची आणि राहण्याची सोय केली. मंगळवारी सकाळी पुन्हा ऑपरेशन सुरू झालं. रोप आणि स्ट्रेचर घेऊन रेस्क्यू टीम्स पुन्हा कडा चढून वर गेले. त्यांच्याजवळ फक्त 1000 फुटांचा रोप होता. जर मृतदेहापर्यंत पोहोचायला रोप कमी पडला तर पुन्हा रेस्क्युअर्सना 3 तास चढून वर जावं लागणार होतं. पण रोपनं साईराजच्या मृतदेहापर्यंत पोहोचणं Ganesh Geedh आणि त्यांच्या रेस्क्यू टीमला शक्य झालं आणि त्याचा मृतदेह स्ट्रेचरवर ठेवून तो रोपला बांधण्यात आला. पावसामुळं निसरड्या झालेल्या वाटेवरून रोप आणि स्ट्रेचरवरच्या मृतदेहाचं वजन घेऊन हे सगळेजण मंगळवारी दुपारपर्यंत माचीपर्यंत पोहोचले आणि त्यांनी साईराज चव्हाणचा मृतदेह पोलिसांच्या स्वाधीन केला. त्याचा मृतदेह आता पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. पण अत्यंत कठीण अशा या शोधमोहिमेत रेस्क्यू टीम्सचाही जीव धोक्यात होता. याबद्दल सह्यगिरी ट्रेकर्सचे दीपक विशे यांनी माहिती दिली. आम्ही केलेल्या बचाव कार्यांपैकी हे सगळ्यात कठीण काम होतं. आम्ही अत्यंत कठीण परिस्थितीत आमचे जीव धोक्यात घालून त्याचा मृतदेह शोधून काढला. आम्हाला 4 ते 5 वेळा दरीत खाली उतरावं लागलं. सर्वात कठीण म्हणजे जोरदार वारा, मुसळधार पाऊस आणि जवळजवळ झिरो व्हिजिबिलिटी यांचा सामना आम्हाला करावा लागला. साईराज आणि त्याचे मित्र जिथून ट्रेक करत होते ते एक आव्हानात्मक आणि धोकादायक क्षेत्र आहे. आमच्यासारखे अनुभवी ट्रेकरसुद्धा उन्हाळ्यातही या वाटेनं येणं टाळतात, पण त्यांनी त्यांच्या पहिल्याच ट्रेकसाठी आणि ते सुद्धा पावसात ही वाट निवडायला नको होती असं दीपक यांनी सांगितलं. तर हे सगळं ऑपरेशन लीड करणारे डेला ॲडव्हेंचर्सचे Ganesh Geedh यांनीही बोलभिडूशी संवाद साधला.
माझ्या 20 वर्षांच्या रेस्क्यूच्या अनुभवात असं पहिल्यांदाच घडत होतं. आम्ही एकमेकांना बघूही शकत नव्हतो. हे सगळं ऑपरेशन फक्त वॉकी टॉकीवरच्या संभाषणातून करण्यात आलं. त्यात आम्हाला गावकऱ्यांचीही मदत झाली. आम्ही कुठं उतरणार आहोत याची कोणतीही माहिती आम्हाला नव्हती. तसंच पाऊस आणि धुक्यामुळं अनेक अडचणी येत होत्या असं गणेश यांनी सांगितलं. दरम्यान साईराज चव्हाणच्या अशा अचानक जाण्यानं त्याच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. भारतीय सैन्य दलात भरती होण्याची त्याची इच्छा होती, त्यासाठी त्याचे प्रयत्न सुद्धा सुरू होते. पण त्याच्या अचानक जाण्यानं हळहळ व्यक्त केली जाते. तसंच प्रशासन आणि पोलिसांकडून सुद्धा लोकांना आवाहन करण्यात आलंय, पावसाळ्यात धोकादायक ठिकाणी ट्रेकिंगला जाणं टाळा, स्थानिकांची मदत घेऊनच हे धाडस करा असं आवाहन महाराष्ट्र माउंटेनिअरिंग रेस्क्यू टीमचे समन्वयक राहुल मेश्राम यांनी केलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.